अ, जय हिंद. मी ब्रिगेडियर हेमंत महाजन. आज आपण दोन महत्त्वाच्या विषयाचं विश्लेषण करणार आहे. एक तर gst म्हणजे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. दोन दिवसापूर्वी याच्यामध्ये प्रचंड बदल करण्यात आला आणि सरकारने जवळजवळ शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचे टॅक्सेस जे gst आहेत ते कमी केले. अ, त्याचा भारताच्या अर्थव्यवस्थेवरती कसा पॉझिटिव्ह इफेक्ट होईल याविषयी आपण बोलणार आहे. आणि याच्याशिवाय दुसरा जो महत्त्वाचा विषय आहे तो आर्थिक बाबीशी संबंध त्याचा संबंध नाही, परंतु दोन दिवसापूर्वीच चीनमध्ये एक प्रचंड मिलिटरी परेड झाली आणि हे या परेडचं ऐंशीवं वर्ष होतं आणि ही परेड चीनमध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, कारण ऐंशी वर्षापूर्वी याच दिवशी चीनने जपानवरती विजय मिळवला होता आणि चीनला वाटतं की जपान आपला शत्रू आहे आणि या परेडचं निमित्त करून चीनने त्यांच्याकडे असलेली सगळी आधुनिक शस्त्र जगाला दाखवली. जगाला तो एक धमकी होती की बघा, आमच्याकडे केवढी आधुनिक शस्त्र आहेत, मग ती कुठल्याही प्रकारची असो, ए I generated असो की स्पेसमधली असो की की आकाशातली असो की जमिनीवरची असो की समुद्राच्या खालची असो, तुम्ही आमच्याशी युद्ध करण्याची इच्छा सुद्धा दाखवू नका, कारण तुम्ही तुमचा आम्ही प्रचंड पराभव करू. हा इशारा अमेरिकेला होता, हा इशारा भारताला होता, हा इशारा तैवानला पण होता. याचं पण आपण विश्लेषण करण्याचा प्रयत्न करू. सर्वात पहिले आपण येऊ gst वरती. जी दोन हजार सतरा साली gst म्हणजे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स लागू झाला आणि त्यावेळेला याला प्रचंड विरोध होत होता, कारण याच्या आधी देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टॅक्सेस होते, म्हणजे केंद्र सरकारचे होते, याच्याशिवाय राज्य सरकारचे होते, त्याच्यामुळे प्रचंड गोंधळ माजायचा. आणि ज्यावेळेला ठरलं की वन नेशन वन टॅक्स, एकच जर टॅक्स झाला तर सगळ्या भारताला फायदा होईल, तर इनिशियली खूप विरोध झाला. काही लोकांनी तर त्याला gst म्हणजे गब्बर सिंग टॅक्स असं सुद्धा नाव दिलं. परंतु दोन हजार सतरा नंतर आपण बघतो आहे की दरवर्षी gst मुळे one point six one point six thousand crores to one point eight thousand crores एवढा टॅक्स जमा होतो आहे आणि दरवर्षी वीस हजार कोटी रुपयाचा gst टॅक्स हा जमा होतो आहे आणि दरवर्षी हे जे कर संकलन आहे ते वाढतं आहे. याचा अर्थ सरळ आणि साफ आहे की हे जे मोठं पाऊल दोन हजार सतरा साली आपण घेतलं होतं त्याला प्रचंड यश मिळालेलं आहे. त्याचा फायदा व्यापाऱ्यांना पण झाला, त्याचा फायदा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरला सुद्धा झाला, त्याचा फायदा राज्य सरकारना सुद्धा झाला, त्याचा फायदा केंद्र सरकारला सुद्धा झाला आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कन्झ्युमर्स म्हणजे सामान्य आदमी यांना सुद्धा फायदा झाला, कारण ही सगळी रचना जी आहे अतिशय स्टँडर्ड झाली. आणि आता दोन दिवसापूर्वी काय झालं?
तर अर्थमंत्री श्रीमती nirmala sitharaman यांनी एक बैठक घेऊन सांगितलं की आम्ही हा टॅक्स प्रचंड प्रमाणामध्ये कमी करतो आहे. मी त्यांनी काय काय सांगितलं याच्यात मी जास्त जात नाही, मी माझं लक्ष हे फक्त त्याच्या विश्लेषणावरती घालीन. त्यांनी अनेक क्षेत्रामध्ये एवढा टॅक्स कमी केला की याच्यामुळे सगळ्या देशाला फायदा होणार आहे, खास तर शेतकऱ्यांना, खास तर छोट्या उद्योगधंद्यावाल्यांना, खास तर सामान्य माणसाला, खास तर याच्याशिवाय जे दूध पालन करणारे असतात त्यांना, मच्छी पालन करणार म्हणजे मच्छी पकडतात कोळी बांधव त्यांना. आणि यामुळे काय होणार आहे की सगळ्या जनतेला फायदा होणार आहे, आम जनतेला फायदा होणार आहे. यामुळे सर्वात मोठा फायदा काय की देशाच्या अर्थशक्ती अर्थ आर्थिक वाढीचा जो वेग आहे तो आता मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. कारण असं म्हटलं जातं की जर ग्राहकांनी एक रुपया खर्च केला तर चौपट फायदा देशाच्या अर्थव्यवस्थेला होतो. मी पुन्हा रिपीट करतो, एक रुपया खर्च केला तर चौपट फायदा देशाच्या अर्थव्यवस्थेला होतो. आणि याचा थोडंसं बॅकग्राऊंड आपलं आहे ते जे पन्नास टक्के आयात कर लावलेला आहे आपल्यावरती अमेरिकेने किंवा डोनाल्ड ट्रम्पनी, याच्याशी पण आपल्याला आठवत असेल की यामुळे आपलं जवळजवळ सत्तर टक्के जे आपला व्यापार आहे अमेरिकेशी तो कमी होऊ शकतो. कारण पन्नास टक्के जर कर वाढला तर कोणीही महाग गोष्टी विकत घेणार नाही. तर म्हणून आपण जो लॉस आपण अमेरिकेशी सफर करणार आहोत, आपण इतर देशांच्या बाजारपेठेचा वापर करून तिथे जाण्याचा प्रयत्न करतो आहोत. मग ती चीनची बाजारपेठ असो, ती रशियाची असो, की एस सी ओची असो, की युरोपियन युनियनची असो, की साऊथ ईस्ट एशियन नेशन्सची असो. तर या तर सगळ्या बाजारपेठा आहेतच. आणि आपण जर काल बघितलं असेल तर जवळजवळ रोजच देशामध्ये वेगवेगळ्या देशांची जी औद्योगिक मंडळ आहे ते येतात आणि भारताशी काही ना काहीतरी करार करण्याचा प्रयत्न करतात. अशी आशा आहे की जवळजवळ नव्वद टक्के जगाशी नोव्हेंबर पर्यंत आपला बायलॅटरल ट्रेड अग्रीमेंट किंवा फ्री ट्रेड अग्रीमेंट होईल. यामुळे व्यापार हा मोठ्या प्रमाणात वाढेल आणि अमेरिकेमुळे होणारं नुकसान जे आहे ते अतिशय कमी होईल. आणि यामधलाच भाग आहे gst, की आपण आपलं इंटरनल म्हणजे देशाच्या आतलं कन्झम्पशन वाढवायचा प्रयत्न करतो आहोत की ज्याच्यामुळे अर्थव्यवस्थेला मोठा लाभ होईल. आणि मुख्य काय की हे बावीस सप्टेंबरला लागू होतं. याचा अर्थ काय की दिवाळी आणि दसरा सणाच्या आधी लागू होत आहे आणि या सणाच्या वेळेला देशामध्ये ग्राहक मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी करतात, तर याच्यामुळे देशाचा खूप मोठा फायदा होईल. अर्थव्यवस्थेचा जो वेग आहे वाढण्याचा तो अजून जास्त वाढेल अशा प्रकारचे संकेत दिले जात आहेत. तर हा आहे gst पासून होणारा फायदा. केवळ याच्यामध्ये मी आपल्याला दोनच गोष्टी सांगू इच्छितो. नंबर एक, बी इंडियन बाय इंडियन, म्हणजे आपण जो सामान खरेदी कराल ते भारतीय बनावटीचं असावं. चीनी मालावरती चीनी माल कुठलाही विकत घेऊ नका, चीनी माल कुठलाही विकत घेऊ नका. मग तो नेपाळमधनं येणारा असो की बांगलादेशमधनं येणारा असो की साऊथ ईस्ट एशियातले देश म्हणजे व्हिएतनाम किंवा सिंगापूरमधनं येणार असो, चीनी माल कसा ओळखायचा हे आपल्या प्रत्येक सामान्य माणसाला कळायला पाहिजे आणि शंभर टक्के चीनी मालांवरती बहिष्कार घातलाच पाहिजे. आणि याच्यामध्ये आपण एक अजून एक गोष्ट ऍड करायला करायला पाहिजे, ती म्हणजे अमेरिकन मालावरती सुद्धा बहिष्कार. अमेरिकेला आपण दाखवून दिलं पाहिजे की भारत एकशे चाळीस लोकसंख्या असलेला, एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेला देश आहे, तर भारताला राग आला तर आम्ही अमेरिकन मालावरती सुद्धा बहिष्कार टाकू शकतो आणि त्या कंपन्यांना सुद्धा मोठं नुकसान हे होऊ शकतं. तर म्हणून आपण अमेरिकेला सुद्धा त्यांचा माल न विकत घेता एक धडा शिकवायला पाहिजे. तर gst कर ही एक मोठी क्रांती आहे आणि याच्यामुळे भारताच्या अर्थव्यवस्थेला खूपच फायदा होईल अशी आशा निर्माण झालेली आहे. पण बी इंडियन बाय इंडियन, स्वदेशी माल खरेदी करा, हे मी पुन्हा एकदा रिपीट करतो. आता मी दुसऱ्या विषयाकडे पटकन येतो, ते म्हणजे चीनमध्ये झालेली परेड. नेमकं काय झालं, आपल्याला आठवत असेल की एससीओ ची मीटिंग झाली आणि एससीओच्या मीटिंग नंतर आपले पंतप्रधान भारतामध्ये परत आले. परंतु त्याच वेळेला म्हणजे त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी चीनमध्ये ती भव्य परेड झाली, ज्याला भारत भारताचे पंतप्रधान तिथे प्रेझेंट नव्हते. तर तिथे प्रेझेंट कोण होते, तर तिथे रश म्हणजे तिथे काही डझनभर नेते होते, परंतु बहुतेक सगळे हे नॉन वेस्टर्न वर्ल्डचे, म्हणजे नॉर्थ कोरिया आहे, रशिया आहे आणि इतर, पण वेस्टर्न वर्ल्ड मधलं कोणीच नव्हतं, युरोपचं कोणी नव्हतं, अमेरिकेतलं कोणी नव्हतं वगैरे. तर या या परेडमध्ये म्हणजे चीननी काय केलं, तर प्रचंड प्रमाणामध्ये त्यांनी त्यांच्याकडे असलेली शस्त्र दाखवली. मग ही शस्त्र स्पेस म्हणजे आकाशातली असो की स्काय म्हणजे अंतराळातली असो की जमिनीवरची असो की ए I generated असो की पाण्याच्या खालती असो, हे सगळी शस्त्र दाखवली आणि शस्त्रांचं वर्णन तिथे मोठ्या प्रमाणात केलं जात होतं. आणि हे शस्त्र आणि त्यात दाखवलेलं त्यांचं जे वर्णन आहे इतकं महाभयंकर होतं की याचा थोडक्यात अर्थ होतो की चीननी असं दाखवण्याचा प्रयत्न केला की त्यांच्याकडे जगातली सर्वात अत्याधुनिक शस्त्र आहे आणि ते जमिनीवरती पण आहे, आकाशामध्ये पण आहे आणि ती अंतराळामध्ये, आकाश अंतराळ आणि समुद्राच्या खाली सुद्धा आहे. कोणीही कुठल्याही देशाने चीनशी लढण्याचा पंगा घेऊ नये. तर हा मेसेज कोणाला कोणाकरता होता? चीनशी कोण लढणार आहे? चीनशी अर्थात थोड्या प्रमाणात वैर अमेरिकेचं आहे, तैवानचं आहे आणि याच्याशिवाय भारताचं सुद्धा आहे. कारण आम्ही अनेक वेळा म्हटलेलं आहे की चीन अत्यंत एक विश्वासघातकी देश आहे. चीन चीन जर काही प्रमाणात त्याची त्यांनी बाजारपेठ जर उघडली आपल्याकरता आणि आपला काय फायदा झाला तो आपण तो जरूर करून घ्यावा, परंतु चीन पाकिस्तानला मदत करणं थांबवणार नाही. चीन ईशान्य भारतात बंडखोरी थांबवणं वाढवणं थांबवणार नाही. चीन नक्षलवाद्यांना मदत करणं थांबवणार नाही. चीन अनेक एनजीओजना मदत करतो, ज्यांना अर्बन नक्षल असं म्हटलं जातं, की ज्यामुळे भारतामध्ये हिंसक आंदोलनं तयार केली जातात, ते थांबवणार नाही. म्हणजे चीन वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करून भारताची अर्थव्यवस्था थांबवण्याचा प्रयत्न करेल. तर म्हणून चीन हा विश्वासघातकी देश यात काय डाऊट नको, परंतु आर्थिक जर काही फरक पडला तर त्याचा फायदा आपण नक्कीच करून घ्यावा, हा एक मोठा संदेश तर आहेच. परंतु याच्याशिवाय आपण चीन बरोबर पारंपरिक आणि अपारंपरिक लढाईला तयार राहायला पाहिजे. म्हणजे जर चीननी पाकिस्तानचा वापर केला तर पाकिस्तानच्या पाकिस्तानची लढाई आपल्याशी करतो, ड्रग्ज पाठवतो, ते थांबवायला पाहिजे. खोट्या नोटा पाकिस्तान पाठवतो, ते थांबवायला पाहिजे. दहशतवाद वाढवण्याचा प्रयत्न करतो, ते आपण थांबवत राहायला पाहिजे. नेपाळमधनं काय होतं, नेपाळ आपल्याशी विनाकारण भांडाभांडी करेल, ती आपण नेपाळला जसंच तसं उत्तर द्यायला पाहिजे. कधी बांगलादेशचा गैरवापर चीन करेल, त्यांना आपण जसंच तसं उत्तर द्यायला पाहिजे. चीन सायबर अटॅक लॉन्च करेल, त्या सायबर अटॅकला आपण प्रत्युत्तर द्यायला पाहिजे. चीन आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करेल, आपण त्यांना त्याच सब्जेक्टमध्ये येऊ द्यावं जिथे आपला फायदा आहे. म्हणजे चीन वेगवेगळ्या पद्धतीने भारताला त्रास देत राहील आणि भारताची अर्थव्यवस्थेला त्रास देईल, तर ते आपल्याला जे सोयीस्कर आहे तेच आपण घ्यायला पाहिजे. तर ज्यामध्ये चीन ज्यामध्ये लष्करी सज्जता हा सुद्धा महत्वाचा विषय आहे. जी आधुनिक शस्त्र आहे म्हणजे ड्रोन्स आहेत, स्पेस बेस्ड शस्त्र आहेत, अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहेत, वेगवेगळ्या प्रकारची क्षेपणास्त्र आहेत की जी विमानातनं फायर केले जाऊ शकतात किंवा जी ड्रोन्समधनं फायर केले जाऊ शकतात किंवा जी बोटीवरनं फायर केली जाऊ शकतात किंवा जी जमिनीवरनं फायर केली जाऊ शकतात. या शस्त्रांची प्रगतीचा वेग आपण वाढवायला पाहिजे, कारण चीनची अर्थव्यवस्था प्रचंड असल्यामुळे त्यांचा तंत्रज्ञान सुद्धा हासिल करण्याचा वेग आहे हा खूप जास्त आहे. आपण रशियाची मदत घेऊन, आपण इस्रायलची मदत घेऊन, काही प्रमाणात आपण अमेरिकेची मदत घेऊन, काही प्रमाणात आपण युरोपमधले देश खास तर जर्मनी आणि फ्रान्सची मदत घेऊन या टेक्नॉलॉजिकल क्षेत्रामध्ये चीनच्या आसपास तरी जायला पाहिजे किंवा शक्य असेल तर त्यांच्याशी कॉम्पिटिशन सुद्धा करायला पाहिजे. कारण चीनशी जे युद्ध आहे पारंपरिक आणि अपारंपरिक ते अटळ आहे, तर त्याकरता आपण तयार राहायला पाहिजे. आणि याच्याच मध्ये शक्य आपण जसं चाणक्याने म्हटलं होतं की शत्रूचा शत्रू हा आपला मित्र असतो, तर आपण चीनचा शत्रू म्हणजे तैवान यांच्याशी मैत्री करायला पाहिजे, चीनचा शत्रू व्हिएतनाम ज्यांना आपण पुष्कळ लष्करी पाठबळ द्यायला पाहिजे. चीनचा शत्रू फिलिपिन्स, त्यांना आपण पाठबळ द्यायला पाहिजे. चीनचा शत्रू जपान, त्यांना आपण पाठबळ द्यायला पाहिजे. आणि या सगळ्या देशांशी सामरिक संबंध, आर्थिक संबंध, संरक्षणाचे संबंध आपण हे मजबूत करायला पाहिजे. म्हणजे चीन जे आपल्याशी मल्टी डोमेन वॉर लढतो आहे, बहुआयामी युद्ध लढतो आहे, या प्रत्येक प्रकारच्या युद्धाला लढ युद्धाशी लढण्याशी आणि चीनला प्रत्युत्तर द्यायची क्षमता ही आपण क्रिएट करायला पाहिजे. तर मला वाटतं या परेडचा उद्देश हाच होता आणि याकरता आपण तयार राहावं. मी इथेच थांबतो. जय हिंद.